नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या या व्हिडिओमध्ये. आज जर आपण बघणार आहोत, हा जो रेल्वेचा जो पूल आहे तो रेल्वेचा पूल बीड जिल्ह्यातील अमळनेर येथील हा आहे. सिंदफणा नदीच्या वर हा पूल आहे. तर आपण त्या पुलावर जाणार आहे, त्या तिकडे तो पूल आहे, तर आपण जाऊन तो बघूया. तुम्ही जर आपल्या व्हिडिओमध्ये नवीन असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर मग तो पूल आपण बघूया. तो पूल खूप सुंदर असा पूल बनवलेला आहे इथे, रेल्वे ब्रिज. चला तर मग आता तो बघूया. तुम्ही बघू शकता आपण या पुलाच्या जवळजवळ आलेलो आहोत आणि आता थोड्याच वेळात आपण त्या पुलाजवळ पोहोचू. ते गेल्यानंतर त्या पुलाची पूर्ण एक्सप्लेनेशन तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल पहिले तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा. हे बघा, इथं पुलाची लांबी आणि रुंदी दिलेली आहे. माझ्या अंदाजाने हे पूल 700 मीटर लांब आहे आणि 350 मीटर उंच आहे. तर बघूया आपण किती लांब आहे आणि याची क्वालिटी कशी झालेली आहे कामाची. पूर्णपणे या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला दाखवणार आहे. केले जायला खाली बघा, खाली किती खोल आहे आणि असा भराव टाकलेला आहे प्रत्येक ठिकाणी, असं पुलाच्या वरून ह्या साईडनी, त्यानंतर इकडच्या साईडनी सुद्धा आहे. आणि हे बघू शकता इथे किती खोल अशी दरी आहे, 350 मीटर खोल अशी ही दरी आहे. बघू शकता तुम्ही, किती सुंदर असा व्ह्यू आहे. मी जो चालत आहे तो लोखंडी पूल आहे, म्हणजे ब्रिजच्या साईडनी. हे बघू शकता तुम्ही पूल किती लांब आहे, 750 फूट हा लांब आहे, 750 मीटर, सॉरी 750 मीटर म्हणजे जवळजवळ 1 किलोमीटरला फक्त 250 किलोमीटर कमी, 250 मीटर कमी. इथं खाली खड्डा केलेला आहे.
या पुलाच्या एक्झॅक्ट मधोमध आपण येऊन थांबलेलो आहोत. तर तुम्हाला इथून त्याची उंची तुम्हाला नक्कीच समजली असेल. हे बघा, खूप उंच असा पूल आहे. बघा शेताचे सुंदर असे शेत दिसत आहे खाली. या ठिकाणी सुद्धा तसे सीट केलेलं आहे उतरण्यासाठी त्याच्यासाठी, पण आपल्याला तिथं जायचं नाही कारण ते खूप धोकादायक आहे. त्यामुळे तुम्हाला वरून दाखवत आहे. त्याच्या खाली एक सुंदर विहीर आहे. पुलाचं बांधकाम खूप मजबूत केलेलं आहे या ठिकाणी. जवळजवळ 1 किलोमीटर लांबीचा हा पूल आहे आणि म्हणजे जवळजवळ अर्धा किलोमीटर उंच, म्हणजे जवळजवळ 350 ते 400 किलोमीटर खाली, मीटर खाली, 300 ते 400 मीटर खाली असं या पुलाची रुंदी लांबी आहे. तर खूप भयानक वाटतं वरून जर खाली बघितलं तर. बघा तुम्ही, ब्रिज असा दिसतो आणि हे जे लोखंड आहे पूर्ण अशी त्याची जाडी बघा, खूप जाड असं आहे. त्यानंतर खाली गेल्यानंतर थोडंसं दाखवतो तुम्हाला. हे बघा, पुलाचं काम खूप असं उंच आहे, खूप छान प्रकारे केलेलं आहे. बघा तुम्ही, पूल किती लांब आहे. बघा, खाली नदी आहे आणि वर पूल आहे. टोटल पिलर 6 आहे. हे बघू शकता, 3 हे आणि 3 इकडच्या साईडला असे पिलर आहे. पिलरची जी जी जाडी बघितली आपण तर जाडी खूप आहे. माझ्या मताने या पिलरची जी जाडी आहे ती एक विहीर समजा 15 फुटाच्या आसपास हा पिलरची घेरा आहे. 15 फूट, 15 फुटाचा हा घेरा आहे. आणि हे बघू शकता, पिलर बांधकाम खूप मजबूत आहे. हा वरचा सगळ्यात मेन पिलर हे दोन आहेत, हे हा पिलर आणि हा पिलर. हे बघा, खूप आपण मधोमध उभे आहे. खालून ब्रिज असं दिसत आहे. तर नमस्कार, माझ्या मागे तुम्ही जो आता पूल बघितला तो पूर्ण त्याच्याबद्दल तुम्हाला या व्हिडिओमध्ये माहिती सांगितलेली आहे. तर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला आणि कमेंट करायला विसरू नका. तुम्ही व्हिडिओ बघताय पण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आपले सबस्क्रायबर कमी आहेत. तर सबस्क्रायबर वाढले पाहिजे, आपल्याला सपोर्ट करा. तर व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.